नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजला सुरुवात. मित्रांनो, आजची मोठी न्यूज आहे, मोठी खुशखबर, आताच्या घडीची बातमी, अखेर सरकारचा निर्णय, पेन्शन आणि पगारात वाढ होणार, किती फायदा जाणून घ्या या संदर्भातील सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. शेवटी सरकारने कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शन वाढ करण्याचा निर्णय. किती वाढणार कर्मचाऱ्यांचे पगार व पेन्शन, कर्मचाऱ्यांना किती होणार फायदा पगार व पेन्शन वाढीचा, या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या खुशखबरयुक्त बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारने आठव्या वेतन आयोगापूर्वी कर्मचाऱ्यांचे वाढवले पगार आणि पेन्शन. पगार आणि पेन्शन मध्ये किती वाढ करण्यात आली, कर्मचाऱ्यांना किती होणार फायदा, हे जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर चला पाहूया संपूर्ण अपडेट. केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील विमा कंपन्या, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक आणि भारतीय रिझर्व्ह बँक च्या कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना वेतन आणि निवृत्ती वेतन वाढीस मान्यता दिली आहे. या निर्णयाचा फायदा अंदाजे छेचाळीस हजार तीनशे बावीस कर्मचारी, तेवीस हजार पाचशे सत्तर निवृत्त वेतनधारक आणि तेवीस हजार दोनशे साठ कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना होईल. सरकारी निवेदनानुसार सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्यांनी कर्मचाऱ्यांचे वेतन सुधारणा एक ऑगस्ट दोन हजार बावीस पासून लागू केली आहे. यामुळे त्यांच्या वेतन बिलात एकूण बारा पॉईंट एक्केचाळीस टक्के वाढ होईल. मूळ वेतन आणि महागाई भत्त्यात चौदा टक्के वाढ करण्यात आली आहे. या निर्णयाचा फायदा त्रेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांना होईल. एक एप्रिल दोन हजार दहा नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत एन पी एस मध्ये सरकारचे योगदान दहा टक्क्यावरून चौदा टक्के करण्यात आले. तर किती भार असेल हाही जाणून घेऊया. कुटुंब निवृत्ती पेन्शन मध्ये तीन तीस एक समान दराने तीस टक्के एक समान दराने वाढ करण्यात आली आहे. म्हणजे कुटुंब पेन्शन मध्ये तीस टक्के एक समान दराने वाढ करण्यात आली. ही वाढ अधिकृत राजपत्रात प्रकाशित झाल्यापासून लागू होईल. याचा फायदा एकूण पंधरा हजार पाचशे ब्याऐंशी विद्यमान कुटुंब वेतनधारकांपैकी चौदा हजार सहाशे पंधरा जणांना होईल. या संपूर्ण सुधारणेचा एकूण आर्थिक भार अंदाजे आठ हजार एकशे सत्तर पॉईंट तीस कोटी असेल. यामध्ये वेतन सुधारणेच्या थकबाकीसाठी पाच हजार आठशे बावीस पॉईंट अडुसष्ट कोटी तर एन पी एस साठी दोन दोनशे पन्नास पॉईंट पंधरा कोटी आणि कुटुंब निवृत्तीसाठी रुपये दोन हजार नऊशे दोन हजार सत्त्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस कोटीचा समावेश. नाबार्डमध्ये किती पगार वाढला हेही जाणून घेऊ घेणे आवश्यक आहे. नाबार्डमध्ये कर्मचाऱ्यांसाठी एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून पगार वाढ लागू करण्यात आली आहे. वेतन सुधारणेमुळे गट अ, ब, क कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते अंदाजे वीस टक्के वाढतील. याचा फायदा सुमारे तीन हजार आठशे सेवारत म्हणजे कार्यरत कर्मचाऱ्यांना आणि माजी नाबार्ड कंपन्यांना होईल. नाबार्डमुळे मूळ भरती झालेल्या आणि एक नोव्हेंबर दोन हजार सतरा पूर्वी निवृत्त झालेल्या निवृत्त नाबार्ड कर्मचाऱ्यांच्या मूळ पेन्शन आणि पगार आणि पगार आणि पेन्शन आता आरबीआयच्या आधीच्या नाबार्ड निवृत्ती कर्मचाऱ्या इतके झाले आहे. आणि यामुळे वेतन सुधारणेमुळे दरवर्षी अंदाजे एक हजार एकशे सत्तर कोटी अतिरिक्त भार पगार बिल साठी होईल. एकूण पाचशे दहा कोटी थकबाकी म्हणून दिले जातील. पेन्शन सुधारणेमुळे दोनशे एकोणसत्तर पेन्शनधारक, पाचशे सत्तावन्न कुटुंब पेन्शनधारकांना पन्नास पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयाची एक रकमी भरणा केला जाईल. या व्यतिरिक्त अतिरिक्त मासिक पेन्शन देयक खर्च तीन पॉईंट पंचावन्न कोटी असेल. आरबीआय पेन्शनधारकांसाठी फायदे. निवृत्त आरबीआय कर्मचारी आणि त्यांच्या अवलंबितांसाठी पेन्शन आणि कुटुंब पेन्शन मध्ये वाढ करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या मंजुरीमुळे दुरुस्ती अंतर्गत एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून पेन्शन आणि कुटुंब पेन्शन मध्ये मूळ आणि महागाई भत्त्यामध्ये दहा टक्के वाढ करण्यात येईल. यामुळे निवृत्त व्यक्तीसाठी मूळ पेन्शन मध्ये एक पॉईंट त्रेचाळीस पट वाढ होईल आणि या वाढीचा एकूण तीस हजार सातशे एकोणसत्तर लोकांना फायदा होईल, ज्यामध्ये बावीस हजार पाचशे ऐंशी पेन्शनधारक आणि आठ हजार एकशे एकोणनव्वद कुटुंब पेन्शनधारकांचा समावेश आहे. आरबीआयने पेन्शन आणि कुटुंब पेन्शनमध्ये वाढ झाल्यामुळे सरकारी तिजोरीवर अंदाजे दोन हजार सहाशे शहाण्णव पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयाचा भार पडेल. यामध्ये थकबाकीमध्ये दोन हजार चारशे पंच्याऐंशी पॉईंट दोन कोटी रुपयाचा एक रकमी आणि पेन्शनसाठी एकशे अकरा पॉईंट ऐंशी कोटी रुपयाचा आर्थिक खर्च वा चा समावेश होईल आणि एवढ्या प्रकारे पगार आणि पेन्शन वाढेल. त्याकरिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.